ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकलमध्ये रोज हजारो जण प्रवास करतात. अनेक जण आपल्या काही वस्तू विसरतात. रेल्वे पोलिसांकडे पोहोचल्यावर त्या सुरक्षित राहतात. मूळ मालक आल्यावर शहानिशा करून संबंधित वस्तू त्यांना सुपूर्द केली जाते. अशातच कसारा CSMT लोकलमध्ये रात्रीच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्थानकावर 20 लाख रोकड असलेली बॅग आढळून आली. एका प्रवाशाला ही बेवारस बॅग आढळल्याने त्यांनी याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती देत ही बॅग कल्याण रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी बॅग कोणाची आहे याचा तपास सुरू केला आहे. कसारा CSMT local ट्रेनमध्ये 22 सप्टेंबरला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्टेशन येथून मुंबईच्या दिशेने रवाना झाली. या दरम्यान लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाला एक बॅग बेवारस पडलेली आढळून आली. त्याने तात्काळ याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी बॅग उघडून पाहिले असता या बॅगेत तब्बल 20 लाखांची रोकड होती. इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. कल्याण रेल्वे पोलिसांनी सदरची बॅग ताब्यात घेत सुरुवातीला बॅग कोणाची आहे याची विचारणा केली, मात्र कोणाकडूनही प्रतिसाद न मिळाल्याने बॅग जप्त करण्यात आली. दरम्यान सदरची बॅग कोणाची आहे, कोण विसरले याचा शोध आता पोलिसांनी सुरू केला आहे.
प्रवाशांनी जी बॅग दिली ती बेवारस स्थितीमध्ये सापडलेली आहे. त्यामध्ये चेक केल्यानंतर 20 लाख रुपये मिळाले. त्याच्या संबंधी आम्ही जी कोणाची बॅग आहे त्यासंबंधी आम्ही तपास करत आहोत. आपणामार्फतही आम्ही आवाहन करतो की जर अशी काही माहिती मिळाली तर आम्हाला कळवावं.